नमस्कार, मी सुखदेवमध्ये सतीचा मोढा ठाकरवाडी, पोखरकरवाडी, पिंपळगाव घोडे, तालुका आंबेगाव. अ, मागील एक दहा बारा दिवसापूर्वी आमच्या ठाकरवाडीतील अ, शेतकरी महिला अ, चंद्रकला ज्ञानेश्वरमध्ये यांच्या पशुधनावरती हल्ला झाला होता. त्यांच्या गोठ्यामध्ये सहा शेळ्या दोन बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये ठार झाल्या होत्या. तदनंतर दहा तदनंतर अ, वन विभाग घोडेगाव येथील अधिकारी माननीय लिमकर साहेब यांना विनंती केल्यानंतर त्यांनी या ठिकाणी पिंजरा लावला. पिंजरा लावल्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर म्हणजे आज आज या ठिकाणी रात्री तो आठ सव्वा आठ वाजता पिंजरा वन विभागाच्या पिंजऱ्यात कैद झाला. परंतु जे दोन बिबटे होते, दोन बिबट्यातील एकच बिबट्या पकडलेला आहे आणि दुसरा बिबट्या मोकाट आहे. आणि हा बिबट्या रात्री इथं पिंजऱ्यामध्ये पकडल्यानंतर त्याच्या जोडीचा जो दुस दुसरा बिबट्या आहे त्या बिबट्याने रात्रभर इथं हैदोस घातलेला आहे. अगदी पार सकाळी सहा सव्वा सहा वाजेपर्यंत जोपर्यंत असं म्हणजे चांगलं दिसायला लागलं नाही, जोपर्यंत बऱ्यापैकी ऊन आलं तोपर्यंत इथंच परिसरातून तो डारकाळ्या फोडत होता. तर ती एक मोठी दहशत कायम आहे. तसेच आता दोन चार दिवसापूर्वी इकडे डोमकडा वस्ती पुढे एक साधारण एका किलोमीटर अंतरावरती बरं का पत्रकार साहेब, तर त्या ठिकाणी सुद्धा पशुधनावरती हल्ला झाला. आमचे मित्र राजेंद्र काळे यांची कालवड मारली, तर त्याचा प- पाठपुरावा त्यांनी केलेला आहे. त्या संदर्भात तुम्हाला विविध माहितीसुद्धा मिळू शकते तशी. आणि इकडं आता ह्या पट्ट्यामधील म्हणजे इकडून आता जरा जागरूकता थोडी दाखवू नये, परंतु पिंपळगाव घोडे आणि पोखरकरवाडी परिसर मिळून एक पंधरा ते सोळा बिबटे आहेत. तर त्याच्यामुळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ना या ठिकाणी जास्तीत जास्त कुमक आणि जास्तीत जास्त पिंजरे वेगवेगळ्या ठिकाणी प्रस्थापित करून इथले बिबटे ताबडतोब कैद करावे अशी प्रशासनाला आहे ना आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे साहेब. आणि त्याच्यानंतर आदरणीय जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा या राज्याचे राज्यपाल साहेब असतील यांना विशेष करून आमची विनंती आहे का साहेब, हे बघा हे दुखणं आता वाढायला लागलेलं आहे. हे गोळ्या किंवा इंजेक्शन देऊन आता दुखणं थांबणार नाही, आता मिशन ऑपरेशन करावं लागेल तरच आपला हे चार तालुके आहेत, आंबेगाव, खेड, जुन्नर आणि शिरूर हे बिबट मुक्त करायचं असेल तर आता ठोस मोहीम आणि त्यासाठी ऑपरेशन करण्याची गरज आहे. अन्यथा ही दहशत एवढी वाढली का जीणं मुश्किल व्हायला लागलेलं आहे. आता सुद्धा आम्ही शेतावरती बघा, तुम्ही आजूबाजूला कॅमेरा फिरवा पत्रकार साहेब, आता दहा वाजले जवळजवळ पण एकही शेतकरी शेतावरती नाहीये. म्हणजे एवढी दहशत आहे. हा एक बिबट्या पकडला परंतु इथं अजून दुसरा बिबट्या आहे आणि इथं दुसरा बिबट्या म्हणण्यापेक्षा पंधरा ते सोळा बिबट्या या परिसरात आहे. पलीकडचे गाव आमुंडे असो, गंगापूर असो, शिनोली परिसर, या संपूर्ण परिसरामध्ये आहे ना अगदी भयानक दहशत आहे. आणि बिबटे वन विभागाला त्यांच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना माझी एक विनंती आहे का साहेब, तुम्ही बिबटे पकडल्यानंतर कुठल्याही इतर क्षेत्रामध्ये सोडू नका. माणिकडोह या ठिकाणी निवारा केंद्राची जी उभारणी केली त्याच ठिकाणी सोडा किंवा अन्य तुम्ही काय तरतूद केली असेल त्याच ठिकाणी सोडा, जेणेकरून हा उप उपद्व्याप जो नागरिकांना सहन करावा लागत आहे हा थांबल. कारण हा बिबट्या पूर्वी रानामध्ये असायचा, आता तुमच्या वस्तीमध्ये गावामध्ये यायला लागलेला आहे. लहान लहान मुलं मुलांचं शिक्षण आता खोळंबलेलं आहे, शिक्षणावरती परिणाम झाला, रोजगारावरती परिणाम झाला, शेती व्यवसायावरती परिणाम झाला, पशुधनावरती परिणाम झाला. एकूण शासन सांगतंय का तुम्ही शेती परवडत नसतं त्याला काहीतरी जोडधंदा करा, दुग्ध व्यवसाय करा, जनावरं पाळा, कोंबड्या पाळा. पण ते पाळल्यानंतर आता त्यांचा बचाव करायचा, त्यांना तर बाप चारा पाणी केलंच पाहिजे, त्यांना तर गोठ्यात किती वेळा आपण कोंडून ठेवणार. बरं त्याचा चारा पाणी आणण्यासाठी शेतावरती जायला पाहिजे. बरं ते सर्व करून जर शेतावरती माणसांवरती हल्ला जातोय, माणसांचे बळी जात आहेत, जनावरांचे बळी जात आहेत, हे कुठंतरी थांबलं पाहिजे ना. जोडधंदा म्हणून शासन सांगते जोडधंदा, ते जोडधंदा आज तो शेतकऱ्यांचा बिबट्याच्या भक्ष्यस्थानी पडत आहे, त्याला जबाबदार कोण? आणि म्हणून ही ठोस ठोस उपाययोजना झाली पाहिजे. आता डायरेक्ट याच्यावरती ऑपरेशनच एक मोहीमच सुरू झाली पाहिजे. ही माझ्या आदरणीय जिल्हा अधिकारी आणि या राज्याचे आदरणीय राज्यपाल साहेब यांना विनंती आहे पत्रकार साहेब, आणि तसेच सर्व प्रशासनालाही विनंती आहे, कोणी अधिकारी असो पदाधिकारी असो, कारण आत्तापर्यंत मंत्र्यांना सांगून झालंय, सर्व स्तरावरती वाटाघाटी झाल्यात. त्याच्यामुळं मी काही तालुका प्रतिनिधींना किंवा खासदारांना मी कोणालाही बोलणार नाही. जिल्हा अधिकारी साहेब आणि आदरणीय आपले राज्यपाल साहेब यांना माझी विनंती राहील, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं माझी विनंती आहे साहेब. आणि म्हणून आणि त्यांच्याकडे आता या परिसरामध्ये अजूनही बिबट्या पकडण्यासाठी अनेक ट्रॅपची मागणी केलेली आहे पिंजऱ्यांची. तर मला या ठिकाणी लिमकर साहेबांनी सांगितलं आता एक थोड्या वेळापूर्वी का तुम्हाला दुपारपर्यंत दुसरा पिंजरा या ठिकाणी मी हजर करतो. आणि तसेच इथं पिंपळगाव घोडे परिसरातील नागरिकांनी मागणी केलेली, कारण तिकडे सुद्धा दहशत बरीच या दोन चार दिवसात वाढली, तर तिकडे सुद्धा एक पिंजरा लावतो अशी त्यांनी आम्हाला खात्री दिलेली आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच का फक्त ह्या बिबट्याच्या दहशतीपासून आम्हाला मोकळा श्वास पाहिजे. आज आम्ही स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला, बरोबर आहे पत्रकार साहेब? मग हे एकोणीसावे स्वातंत्र्य दिन साजरा करून आज आम्ही पारतंत्र्यात जगल्यासारखं आहे. आज आम्हाला शेतावरती जायला जाता येत नाही, मुलांना शिकता येत नाही, म्हणजे केवढी गंभीर समस्या आहे, पशुधन पाळता येत नाही. बरं त्याच्यावरतीच आमची उपजीविका एकतर रोजंदारी, शेळ्या किंवा दुग्ध व्यवसाय, कोंबड्या, याच्या व्यतिरिक्त काही हे नाही साहेब आम्हाला दुसरं साधन म्हणून. आणि हे फक्त आमचीच समस्या नाही तर सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी ही विनंती करतो तुम्हाला. आणि अजून तुम्ही या ठिकाणी आले आणि याचा पाठपुरावा केला. खरं तर आमचे एवढे मनापासून कुणी ऐकून घेत नाही, परंतु तुमच्यासारखे जागरूक पत्रकार आहेत म्हणून आमच्या सामान्य माणसाचा आवाज हा कुठंतरी पोहोचला जातोय, याचा आम्हाला अभिमान आहे पत्रकार साहेब. धन्यवाद.
आठ वाजता बिबट्या या ठिकाणी कैद झालेला आहे. कैद झाला, सकाळी आम्ही लगेच फोन केला वन अधिकाऱ्यांना का कै कै कैद झालेला आहे, तुम्ही ताबडतोब याची सुविधा करा आणि या ठिकाणी अजून बिबटे वावरत आहेत, याची आम्हाला तातडीने दुसऱ्या पिंजऱ्याची मागणी करा अशी तुम्हाला विनंती आहे. आमचे या ठिकाणं लहान लहान मुले शाळेत जातात, आम्हाला फार भीतीचं वातावरण आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की आपण याच्यावर तात्काळ लक्ष घालून या बिबट्यांची संख्या कमी करा आणि आम्हाला कुठंतरी न्याय मिळवून द्या. एवढंच बोलतो, थांबतो. Thank you.
आज या ठिकाणी सकाळी बिबट्या आठच्या दरम्यान इथं जेरबंद झाला. त्याच्यानंतर जशी बातमी या परिसरात पसरली, वन विभागाला अधिकाऱ्यांना कळवलं, ते सर्वजण इथं आले. त्यांनी परिस्थिती पाहिली आणि पोखरकरवाडीच्या या ग्रामस्थांनी जे त्यांना सांगितले की इथं अजूनही दोन चार बिबटे आहे, तरी आपण त्वरित इथं दुसरा पिंजरा लावा अशी विनंती या मामांनी केली, मी बी त्यांना केली. तर त्यांनी सांगितले की आज दुपारपर्यंत इथं आम्ही पिंजरा लावतो अशी ग्वाही दिली.
गावाकडं पण
आणि पिंपळगावमध्ये म्हणजे गावामध्ये बी बिबटे आहे, मग आमच्या घराच्या मागं बी बिबटे आहे. काय इकडं वरती मोळकी वस्तीला आहे, सटवाई वस्तीला बी आहे, वेताळेश्वर वस्ती आहे, ते पप्पू कडाळे त्यांच्या घरापाशी बी काल परवा बिबट्या येऊन गेलेला आहे तिथं बी.
मोळकी वस्ती, सातवाई वस्ती.
तरी आम्ही प्रशासनाला अशी मागणी करतो की या बिबट्याची दहशत आहे, या बिबट्याच्या दहशतीपासून लोकांना मुक्त करा अशी आमची प्रशासनाला सर्वांना विनंती आहे. आणि पत्रकार साहेब, तुमचे आम्ही जाहीर आभार यासाठी मानतो की या वस्तीचा आवाज तुम्ही पूर्णपणे तुमच्या चॅनलच्याद्वारे पब्लिकपर्यंत पोचवला, अधिकाऱ्यापर्यंत पोचवला, म्हणून त्वरित हे सगळं कार्य इथं घडतंय. नाहीतरी या पुढच्या काळात आणि मागच्या काळात कोणीही पत्रकार इथं येऊन अशी एवढी खात्रीशीर बातमी तयार करून अधिकाऱ्यापर्यंत कोणी पोचवलेली नाही. म्हणून या वस्तीतर्फे, सतीचा मोडा वस्तीतर्फे, पिंपळगाव घोडे ग्रामस्थ, पोखरकरवाडी ग्रामस्थ तर्फे मी तुमचं इथे जाहीर आभार मानतो आणि अशीच या पुढच्याही काळामध्ये तुम्ही सहकार्य करा ही कळकळीची तुम्हाला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.